जिल्ह्याच्या समाजकारण राजकारणात उद्योजक राजू काका यांचं योगदान, मंत्री मकरंद आबा पाटील. वाठार स्टेशन येथे उद्योजक राजू काकांचा वाढदिवस उत्साहात. शून्यातून विश्व निर्माण करणारे यशस्वी उद्योजक म्हणून राजू काका भोसले यांचं नाव आज सर्वजण आदराने घेतात. पिठाची गिरणी, किरण दुकाना, आईस फॅक्टरी पासून सुरुवात केलेल्या राजू काकांनी जिद्द, चिकाटी, परिश्रमातून आपल्या औद्योगिक क्षेत्रात सुरुवात केली. आज देशात, राज्यात, परदेशात त्यांनी स्वतःचा व्यवसाय पोहोचवला आहे, असे मत राज्याचे पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी वाठार स्टेशन येथे उद्योजक राजू काका भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. यावेळी राज्यसभा खासदार नितीन काका पाटील, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर, माजी आमदार दीपक चव्हाण, माजी आमदार प्रभाकर घारगे, सातारा जिल्हा बँकेचे संचालक राजेंद्र शेठ राजापुरे, भास्कर कदम, नागेश शेठ जाधव, नाना भिलारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अजय कदम, कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती दिलीप अहिरेकर, अजित भोईटे, सचिव मकरंद भोसले, सचिव विजय पवार यांच्यासह वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
कुटुंब परिवार, पै पाहुणे, आप्तेष्ट आणि त्या कुटुंबियांच्या विनंतीला मान देऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहणारी या कोरेगाव तालुक्यामधील आणि विशेषतः उत्तर कोरेगावमधील आपण सर्व मान्यवर कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, आज आपल्या सगळ्यांचे मित्र राजू काका यांचा एकसष्टावा वाढदिवस अतिशय आनंददायी मंगलमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. मी प्रथमतः माझ्या वतीनं आणि लक्ष्मणराव पाटील ताते यांच्या कुटुंबियांच्या वतीनं राजू काकांना या एकसष्टाव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वरानं त्यांना उदंड आयुष्य द्यावं, त्यांचं आरोग्य, त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं आरोग्य चांगलं राहावं आणि जे उद्दिष्ट त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे ते उद्दिष्टाची पूर्ती परमेश्वरानं करावी अशा पद्धतीची प्रार्थना सुद्धा करतो. खरं तर राजू काका आमचेही पाहुणे आणि राजू काकांचं जाणं येणं अगदी तात्यांच्या पासून ते अगदी आम्हापर्यंत हे सातत्यानं आमच्या घरी जाणं येणं त्यांचं होत आलेलं आहे. आणि किनई गावचा हा सुपुत्र जसा व्यवसायामध्ये स्वतःचं नाव या काकांनी मिळवलं, म्हणजे त्यांचे वडील गुळुंच्याला होते, तब्बल चार आईस फॅक्टरीज वडिलांनी त्या काळी निर्माण केल्या आणि मग बहात्तर साली त्यांनी किन्हईला जमीन घेतली आणि बहात्तर सालापासून हे कुटुंब किन्हईला त्या ठिकाणी राहायला लागलं. आणि तेव्हापासून किन्हईच्याच नव्हे तर किन्हई परिसरातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक प्रत्येक गोष्टीमध्ये या कुटुंबाचा आणि विशेषतः राजू काकांचा संबंध हा अतिशय जवळतेनं आला. मगाशी त्यांची डॉक्युमेंटरी आपण सगळ्यांनी पाहिली. एक यशस्वी उद्योजक म्हणून निश्चितपणानं त्यांनी या परिसरामध्ये नाव तर कमवलं, त्याचबरोबर समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये त्यांनी फार मोठ्या पद्धतीचं काम करण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि त्याचाच परिणाम म्हणून जयश्री ताईंना, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांना त्या परिसरातील जनतेनं जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून निवडून दिलं. जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून उत्तम काम केल्यानंतर अडीच वर्षातच आदरणीय अजितदादांच्या निर्देशानुसार त्यांना जिल्हा परिषदेच्या महिला आणि कृषी समितीचं सभापतीपद सुद्धा मिळालं. महिला समितीचं सभापतीपद भूषवत असताना त्यांनी फक्त काही कोरेगाव तालुक्यामध्ये विकास कामं आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला नाही, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये असणाऱ्या आमच्या महिला भगिनींचे प्रश्न हे त्यांनी प्रामाणिकपणानं सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या कुटुंबाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला साजेसं काम त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलं. अशा या आणि आपले सुपती राजू काका यांचं भक्कम पाठबळ हे त्यांच्या पाठीशी होतं आणि त्यामुळं अतिशय सुंदर काम, म्हणजे आजही सगळी जिल्ह्यातली प्रमुख मंडळी आमच्या जयश्री ताईंचं नाव आदरानं घेतात, राजू काकाचं नाव जिल्ह्यामध्ये आदरानं घेतलं जातं की खऱ्या अर्थानं जनसेवेची तळमळ असणारा हा कार्यकर्ता, या कार्यकर्त्याच्या पाठीशी तुम्ही आम्ही सगळ्यांनी उभं राहण्याची, म्हणजे उभं राहणं हे तुमचं माझं नैतिक कर्तव्य आहे. आजही काम करण्याचा प्रयत्न ते करतायत, आजही समाजसेवेचा वसा अतिशय उत्तम पद्धतीने चालवण्याचं काम करतायत.
खरं तर आता नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या. मी आत्ताच वाईवरून प्रचाराचा शुभारंभ दीपकराव केला आणि आज राजू काकांचा वाढदिवस म्हणून मी ताबडतोब धावत पळत आलो. मला आता इथून पुण्याला परत पुढे जायचंय. म्हणलं राजू काकाचा वाढदिवस चुकवणं योग्य नाही, कारण जो समाजामध्ये असतो, जो समाजामध्ये राहून काम करतो, अशा कार्यकर्त्याच्या जवळ जाऊन भास्करराव त्याच्या संदर्भामध्ये त्याला पाठबळ देणं हे तुमचं माझं नैतिक कर्तव्य आहे. या भावनेतून मी आज या ठिकाणी उपस्थित राहिलो. खरं तर आज या निवडणुका चाललेल्या आहेत. उद्या या निवडणुका संपल्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतात. माझी या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की या जिल्हा कैलासवासी चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे, की जे चव्हाण साहेब की ज्यांनी खऱ्या अर्थानं यशवंत विचार जो आपण म्हणतो तो विचार चव्हाण साहेबांनी संपूर्ण राज्यासमोर ठेवला. शाहू फुले आंबेडकरांचा विचार चव्हाण साहेबांनी तुम्हाला आम्हाला दिला. एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून हा महाराष्ट्र त्या ठिकाणी चव्हाण साहेबांच्या मुळे नावारूपाला आला. तो विचार या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा रुजवणं आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.